बहुतेक दिवाळी आमची भात कापण्यात आणि सुकवण्यातच गेली. आता घ्या बघा, पिशवी पण उघडे करून ठेवलं आम्ही, म्हणजे शाळेत सगळीकडे मळ्यात तुमका भाताचे पिशवे टाकून ठेवलेले गावतील, कारण बहुतेकांचा भात सुकूचा वारेऊचा शिर म्हणजे पेरल्यावर पण असा घन घन रुजत नाही तसा रुजान इला. आणि ह्या बाजूक बघा सरलो हा, पाऊस पडल्यामुळे या सरल्याचा काय खरा नाही. नंतर तळे बाजार का पण जाऊचा माका जरा बा. मित्रांनो, माका हे बघ एक पेरू गावलो. नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आणि आज तर पावसान सकाळीच हजेरी लावल्या ना, जो आदल्या दिवशीच प्लॅनिंग केलेलो असता उद्या काय करायचा, तो सकाळीच येऊन इसकटून टाकता. मग आज तुळस धुवची होती, तर मी उठायच्या आधीच पावसान तुळस धुवूक घेतल्यान, त्याच्यामुळे काय आता कलर मारून तरी उपयोग काय होणार काय समजत नाही. जरा वाईज गेलो तर तुळस धुणार मी. आता दिवाळीत म्हणजे शेवटचा तर याकच रावला आवड आणि इच्छा म्हणजे ती म्हणजे तुळशी कलर मारूचो, तर ती पण होता की नाही ह्याची गॅरंटी वाटत नाही, कारण पाऊस तर पाच दहा पाच दहा मिनिटांमध्ये जाता मध्ये येता, त्याच्यामुळे ती तरी इच्छा होता काय माहीत नाही. कारण कंदीला कागद आणलेले मी लावू, ती काय इच्छा पूर्ण झालीच नाही. म्हणजे तेव्हा आमची भात कापणी पण जोरदार चालू होती आणि असं असं म्हणता अर्धी दिवाळी त्याच्यात गेली. त्याच्यानंतर भात आम्ही घराकडे आणला, घराकडे भात आणल्यानंतर ते का सुकूसाठी अर्धी दिवाळी म्हणजे बहुतेक दिवाळी आमची भात कापण्यात आणि सुकवण्यातच गेली. आता गेली ती गेली, अजून आमचा निम्म्या भात वारेहून सुकवचा. हे बघा, पिशवी पण उघडे करून ठेवलं आम्ही, म्हणजे शाळेकडनं जा भात जोडला ते तसेच भात जोडून पिशवी हय आणून उघडे करून ठेवला. त्या सगळा भात सुकूचा आमचा, आणि सगळे पिशवे मग मळ्यात घेऊन मग सुकवणार आणि घरात आणणार वारेहून वगैरे. तर मळ्यात पण थोडे पिशवे ठेवलेले, तुमका दाखवते मळ्यात जाऊन. हे बघा, आता मी मळ्यात इलाव, म्हणजे बघू गेला भाताचे पिशवे कसे व्यवस्थित होत काय. पाणी साठवून रावला आहे बघा, तर सगळं पाणी वगैरे काढणार आणि हय दोन चार पिशवे होते ते सगळे एकत्र ठेवून मग त्या ताडपत्री मारून ठेवणार. आणि अकडे बक्षे तर सगळीकडे मळ्यात तुमका भाताचे पिशवे टाकून ठेवलेले गावतील, कारण बहुतेकांचा भात सुकूचा वारेऊचा. तर सगळीकडे बघा सगळ्यांनी टाकून ठेवल्यानी या आपापला. तर सगळेजण पाऊस जाण्याची वाट बघतात, पण पाऊस काय जायत नाही हा. आणि ह्या बाजूक तुम्ही बघू शकता हे बघा, म्हणजे भात रुजान इला आणि असा भात रुजलेला बघून पुन्हा मिरं गेल्यासारखं वाटता, सेम वाटता बघा. आणि कसा पद्धतशीर म्हणजे पेरल्यावर पण असा घन घन रुजत नाही तसा रुजान इला. आणि ह्या बाजूक बघा कडे सरलो हा, पाऊस पडल्यामुळे सरल्याचा काय खरा नाही, म्हणजे सगळं बाद होऊन गेलो. आणि त्या बाजूक पण थोडं सरलो ठेवलेलो तो पण कुसान बाद झालो हे बघा. तर मी आता घरात जाते, बघते तुळस तरी धूक भेटता काय, म्हणजे साधारण पाऊस गेल्यासारखं वाटता. बघूया, साधारण तुळस धूक भेटले तरी बरा पडात, कारण एकदमच शेवळ वगैरे चढलो वरती हा. तर बघूया धूक आता सुरुवात करूया. आणि वरचं शेवाय वगैरे म्हणजे एकदमच ह्या वाटतं ती एकदम पुसून वगैरे व्यवस्थित क्लिअर करूया. पाणी तर जा जा.
दांदा ब्रश. थोडी वाच निरमा घेतले तुळस धूक आणि ब्रश. तर पटापट धुवून घेऊया. पहिले निरमा टाकून घेते पाण्यात. शेवाळा नाही हो, काढून घेतोय. मित्रांनो, बहुतेक तुळस तर धुवून झालेली, थोडीशी शिल्लक होती, ती पण आता पूर्ण होणार होती. तर उसर पावसाचं आगमन झाला. आता बघा दाखवते तुमका पाऊस किती पडता तो मोठ्यान. पाऊस गेलो आणि तवसर मग थोडी शिल्लक धुवची होती तुळस, तर ती पटकन मग धुवून घेतय. म्हणजे खंय ना काय चोळूची रवलेली वायच, तर मी ती हातान चोळतय वगैरे सगळीकडे धुतय आणि मग तुमका दाखवतय मी तुळस. अशा प्रकारे आमची आजची तुळस धुवून झालेली आहे. सगळं पुसून वगैरे क्लिअर केलं आहे. तर मित्रांनो, मी आता तुळस वगैरे धुवून घेतलंय पुरी, म्हणजे पाऊस गेलो म्हणून वाईच तुळस पुरी केलंय धुवून. आणि वाईच फेरफटको घालूसाठी म्हणून मळ्यात इलय, म्हणजे वाईच कंटाळलो म्हणजे एकाच जागेवर, म्हणून वाईच फेरफटको मारतोय वाईच. नंतर तळे बाजार का पण जाऊचा माका, जरा वाईच कलर वगैरे आणूचे होत. जर पाऊस गेलो आणि उद्याचा कलर मारूक दिले आणि तुळशीक बघूया.
पाऊस तर सारखं सारखं पाच पाच मिनिटांनी पडताच हा. पावसामुळे थंय कोण बसाक पण इला नाही हा. सगळी मंडी तकडे वरती रस्त्यावर बसली. मळब अशी पूर्ण अशी अशी गेली नाही हा. म्हणजे असं काही ना काय हा मळब. आणि मित्रांनो, हा मी काल त्या दिवशी हय मासे पकडलेला ह्या पोईत. तर तुम्ही व्हिडिओ बघितला नसशात तर व्हिडिओ जाऊन बघा. हय मासे पकडला म्हणजे त्या बाजून वरसून बघ मासे पकडत इल्ले हय कालपर्यंत. तर आमका एकूण दहा एक मासे गावलेले. तर व्हिडिओ बघितला नसशात तर व्हिडिओ जाऊन बघा. आणि ह्या पोईच्या पहिल्याकडे तकडे एरियात आम्ही गुंजा म्हणताव. हे सगळं वाढला बघा काय आता कितपत. आता मी हळू घराक जाऊया कारण तळे बाजाराक जाऊचा माका. मित्रांनो, मळ्यात संध्याकाळची एक फेरी घातलास ना तरी मन प्रसन्न होऊन जाता. मस्त म्हणजे एक नंबर वाटतं भारी. हे बघा, हैसून हैसून जर चालत गेलं ना हैसून असा गोल राऊंड मारायचा आणि तकडे पूर्ण बांध असो आडवो, तर थंय पण अशी एक आडवी फेरी घातलास तरी पण एक नंबर वाटतला भारी. आणि तकडे सगळे माड होते बघा. तर आता आपण घराक जाऊया, तळे बाजाराक जाऊचा. मित्रांनो, कडे कुत्रो हा.
कोणतरी इला.
हा.
कुत्रो बित्रो कोणतरी
हा.
खडक्यावर उडी मारली आणि बाहेर.
बा सगळं फिरांत झाला आता. हय पेरू आहेत ते बघतोय, म्हणजे थंय दोन पेरू दिसतं ते काढतंय. जवळजवळ नाही म्हटलंस तरी पेरवीनी भरपूर रुजले आहेत. व या पेरवीनीर पण हत पेरू बघूया. नाही रे, पटत नाही. काठी होय ते काठी. एकच गावलो, अजून एक होतो थंय. हो एक ह्या एक पेरवीनीर एक पेरू गावलो, मस्तच आहे बघा. तर मित्रांनो, माका हे बघ एक पेरू गावलो, म्हणजे दोन गावले, एक ते एका दिलंय आबा आणि एक माका ठेवलंय. पेरू मात्र मित्रांनो एक नंबर हा. आणि आजचो व्हिडिओ मी हयच संपवतोय. व्हिडिओ जर आवडली, व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.